आम आदमी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ AMRAVATI विभागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय आत्मक्लेश आंदोलन केले. एक दिवसाचा उपवास ठेवून अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी या सत्याग्रह आंदोलनात सहभागी झाले होते. आम आदमी पक्षाचा देशातील वाढता आलेख पाहता भाजप सरकार घाबरले आहे. तुम्ही म्हणता सुपारी एवढी पार्टी, मग इतके घाबरता का, असा सवालही उपस्थित करण्यात आला. एकीकडे स्वच्छ चारित्र्याच्या लोकांना तुरुंगात टाकायचे आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल आहेत त्यांना मोकळे सोडायचे, हा भाजपाचा कार्यक्रम सुरू आहे, असे मत आंदोलकांनी व्यक्त केले आहे.
आज 7 एप्रिलला संपूर्ण राज्यामध्ये श्री अरविंद केजरीवाल, आम आदमी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, यांना बेकायदेशीररित्या ईडी, भाजपा प्रणित ईडीने केलेली अटक याचा एक निषेध म्हणून, एक आत्मक्लेश म्हणून आजचं एकदिवसीय उपोषण आंदोलन आमचं इथे सुरू आहे. संपूर्ण देशामध्ये लोकशाहीची हत्या, जे नियोजनबद्ध पद्धतीनं विरोधी पक्षाला संपवण्याचं जे कटकारस्थान आहे, जे बीजेपीने केलेलं आहे आणि ज्या कॉन्स्टिट्युशनल एजन्सीज आहेत त्यांना हाताखाली धरून ज्यांच्या विरोधात पुरावे आहेत ते सत्तेमध्ये बाहेर फिरतायत आणि ज्यांच्या विरोधात पुरावे नाही आहेत ते जेलमध्ये सडतायत, अशी परिस्थिती आज भारतामध्ये तयार झालेली आहे. आणि लोकांचा या सर्व याच्यामध्ये लोकांचा जो उद्वेग आहे तो दिसतो आहे, परंतु ही लोकशाहीची शोकांतिका आहे. आज संपूर्ण राज्यभर हे एकदिवसीय उपोषण आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही जनतेसमोर आमचं दुःख, आमचा त्रास, आमचा आत्मक्लेश हा दाखवत आहे. आंदोलनाच्या निमित्ताने सार्वत्रिक निवडणूक 2024 यामध्ये आम्ही महाविकास आघाडी NDA घटक असणारे AMRAVATIचे बळवंत वानखडे जे काँग्रेसचे आहेत आणि लोकप्रिय आहेत, त्यांना आज आम आदमी पार्टी AMRAVATI महानगरतर्फे आम्ही जाहीर समर्थन आणि समर्थनाचं पत्र आज त्या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला आधीच सांगितलं मी, कटकारस्थान, सुपारी एवढी पार्टी म्हणणारी जी पार्टी आहे, जे विद्यमान BJP सरकार आहे म्हणते काय सुपारी एवढी पार्टी आहे, मग तुम्हाला एवढी भीती का वाटते हो सुपारी एवढ्या पार्टीची? आमच्या प्रमुख नेत्यांना तुम्हाला बेकायदेशीरपणे अटक करण्याची गरज काय पडते आहे? ही लाचारी नव्हे का? तुम्ही जर स्वतःला मोठी पार्टी म्हणता तर तुम्ही फेस केलं पाहिजे. तुम्ही कशाला घाबरताय? अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, त्याच्यानंतर संजय सिंगांना आता नुकतीच बेल मंजूर झालेली आहे. हे आमच्या प्रमुख नेत्यांना तुम्ही आतमध्ये टाकलं, तुम्ही काय मेसेज देशामध्ये देत आहेत? काय देताय मेसेज? सामान्य जनता जेव्हा विचार करते की तुमची इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मनी ट्रेल सापडलेला आहे, तुमची नाचक्की होते पूर्ण देशामध्ये, आणि जिथे तुम्हाला मनी ट्रेल नावालाही सापडत नाही 2 वर्षापासून, आमच्या नेत्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय. सर्वसामान्य नागरिक उघड्या डोळ्यांनी टकटक बघतोय. गावामध्ये, खेड्या खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये रियालिटी माहीत झालेली आहे, म्हणून लोकं ओरडतायत. आम्ही म्हणतच नाही, लोकं म्हणतायत अहो बॅलेटवर इलेक्शन घ्या, तुम्ही काय 400 पार म्हणताय, तुम्ही 50ही भेटवले तरी खूप झाले या देशामध्ये. ही परिस्थिती आहे, ही लाचारी आहे तुमची. तुम्ही जे घाबरलेले आहे ही दिसतंय हे प्रत्यक्ष, म्हणून तुम्ही आमच्या लीडर लोकांना जेलच्या तुरुंगाच्या मागं टाकतायत.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.